मलिकवाड येथे श्री.महर्षी वाल्मिकी जयंती पारंपरिक पद्धतीने साजरी. मलिकवाड तालुका चिकोडी येथील श्री.महर्षी वाल्मिकी जयंती मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आली. या निमित्तानं आयोजित कार्यक्रमास ग्रामस्थांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाच्या प्रारंभी गुरुदत्त साखर कारखान्याचे संचालक श्री बाळासाहेब पाटील व श्री अनिल नाईक यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. वातावरणात मंत्रोच्चार आणि भक्तिमय भावनेनं मंगलमयता पसरली होती. यानंतर सुलोचना कोळी मॅडम यांनी श्री.महर्षी वाल्मिकी यांचं जीवनकार्य, समाजातील योगदान आणि आदर्श जीवन मूल्यांवर सविस्तर व्याख्यान दिलं. त्यांनी आपल्या भाषणात वाल्मिकी ऋषींनी रामायण ग्रंथाद्वारे समाजाला दिलेला संस्कारमय वारसा, त्यांचा मानवतेचा संदेश आणि सत्य व धर्मनिष्ठ जीवनाचं महत्त्व यावर विशेष प्रकाश टाकला. कार्यक्रमानंतर सायंकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये ग्रामस्थ व महिला वर्गानं मोठ्या श्रद्धेनं सहभाग घेतला. सर्वत्र भक्तिभाव आणि एकात्मतेचं वातावरण अनुभवायला मिळालं. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन श्री उत्तम कोळी यांनी केलं. या कार्यक्रमास अनिल कोळी, अप्पासो कोळी, महावीर कोळी, बाबासो कोळी, चंद्रशेखर कोळी, अमर कोळी, गंगाराम मोरडे, विजय पाटील सर, बंडा कोळी, दीपक कोळी, लक्ष्मण कोळी तसेच ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उत्सवामुळे गावात सामाजिक ऐक्य, श्रद्धा आणि संस्कारमय वातावरण निर्माण झालं असून सर्वत्र आनंद व समाधानाचं वातावरण होतं. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.
पापातून सुटका होईल. त्यावेळी नारद मुनी म्हणतात की तू या ठिकाणी बस आणि राम रामाचा जप कर. तो म्हणतो की मी डाकू मारलेले आहेत, चोरा केलेत, रामाचं नाव माझ्याकडं कसं येईल, माझ्याकडनं मरा मराच हा शब्द येणार. आणि त्यावेळी प्रयत्न कर. सुरुवातीला मरा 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 करत करत शेवटी त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, राम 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 राम. बरेच वर्ष त्या ठिकाणी ते बसले. त्या ठिकाणी मुंग्यांचं वारूळ तयार झालं. वाल्मिकी म्हणजेच वारूळ. त्यांना कळालं पण नाही की आपण इतके वर्ष बसलोय ध्यानस्थ, वारूळ तयार झालं आणि त्यावेळी वाल्याचा वाल्मिकी झाला. असे हे आपले महर्षी वाल्मिकी आहेत. तर यांच्या जीवनात येणारे प्रसंग, यांच्या जीवनात जे काही संकट आली त्या संकटाचा सामना त्यांनी केला. आपणही संकटाचा सामना हसतमुखानं केला पाहिजे आणि जीवन जगत असताना ते चांगल्या पद्धतीनं जगलं पाहिजे, असा एक प्रकारचा संदेश देणारे वाल्मिकी महाराजांचं जीवन आहे. आज आपल्या गावामध्ये आदरणीय विशाल क्रांती न्यूजचे अमर माने साहेब आले आणि वेळोवेळी ते लोकांच्यासाठी धडपडत असतात. गावातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या, सामाजिक, शैक्षणिक असतील, राजकीय असतील, अशा बातम्या देण्यासाठी नेहमी कार्यतत्पर असतात. त्यांनाही आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं आणि आमच्या कोळी समाजाच्या वतीनं धन्यवाद देते. या ठिकाणी बाळासाहेब पाटील पण उपस्थित होते, विजी पाटील उपस्थित होते, अन्य अन्य तसेच आमचे गणूमामा सुद्धा जे शहाऐंशी वर्षाचे आहेत ते सुद्धा उपस्थित होते. या सर्वांना महिला वर्गाला मत मनापासून धन्यवाद देते आणि ही संधी दिल्याबद्दल आपणास आपली कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद.